हिंगणे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. हिंगणे गावचे सरपंच सारिकाताई घनवट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बौद्ध विकास मंडळ हिंगणे या ठिकाणीही ध्वजारोहण करण्यात आले. बौद्ध विकास मंडळाचे ज्येष्ठ सदस्य रिटायर अधिकारी धनंजय मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे या ठिकाणी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष वैभव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व सोसायटी सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. दिवा लागतो ज्ञानाचा, विकास होतो गावाचा, त्याप्रमाणे गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ यांच्या वतीने शाळेला भेटवस्तू देण्यात आल्या. त्यामध्ये हिंगणे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे यांना संगणक, प्रिंटर यांचा संपूर्ण सेट भेट देण्यात आला. तसेच श्री जानुबाई भजन मंडळ हिंगणे यांच्याकडून स्पीकर सेट शाळेला भेट देण्यात आला. तसेच प्रतिष्ठित नागरिक रामचंद्र निकम यांच्याकडून शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष वैभव पवार, शालेय शिक्षण समितीचे माजी अध्यक्ष कॉन्ट्रॅक्टर जयप्रकाश जाधव यांच्या हस्ते शाळेला आर्थिक मदत देण्यात आली. गावच्या विकासात शाळेचा भौतिक विकास करून शाळा प्रगतीपथावर नेण्याचे कार्य करणाऱ्या शिक्षकांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सर्व शिक्षक, शालेय शिक्षक कमिटी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सोसायटीचे सदस्य, माजी सरपंच, माजी उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्ते, अंगणवाडी सेविका, सहाय्यक मदतनीस, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, कृषी सहाय्यक हे यावेळी उपस्थित होते.